मुगाव पण मारलंय की, पण मुगाव पण मारलंय.
विचारा मग तुम्ही.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण इंदापूर तालुक्यातील कांदळगाव या गावी एका उडीद या पिकाच्या प्लॉटवर आलेलो आहे.
नमस्कार,
तर त्या शेतकरी बांधवाने प्रोडक्ट कशा पद्धतीने वापरलं, त्याला काय रिझल्ट, त्यांचे आपण तोंडून ऐकूया. तुमची आमच्या शेतकरी बांधवांना ओळख सांगा.
मी ज्योतिराम सौदागर सरडे, राहणार कांदलगाव. तर हे मी प्रोडक्ट वापरलेलं आहे. तर
कॅल्शियम आणि सुप्रीमध्ये तुम्ही एक स्प्रे झालेला आहे.
एक स्प्रे झालेला आहे. तर हा उडीद असा आहे आमचा,
ते ह्या आपण बघू शकता आता जरा तुम्ही वापरल्यानंतर पानाची साईज वगैरे काही झाली सेटिंग. आता ह्या प्लॉट आहे ते कळी अवस्थेमध्ये प्लॉट आहे. पानं सुद्धा आपण बघू शकतो बघा अशा पद्धतीने. किती एकराचा प्लॉट आहे?
1 एकराचा आहे.
एक एकराचा. तुम्ही गेल्या वर्षी बी वापरलं होतं, तर गेल्या वर्षी जरा थोडा उशिरा वापरलं होतं, बरोबर.
वापरले, उशिरा वापरला, त्यावर सुरुवातीपासून वापरला.
या वर्षी आपण सुरुवातीपासून वापरलं. तुम्ही काय सांगू शकता हे प्रोडक्ट वापरल्याबद्दल?
प्रोडक्ट हा एक नंबर आहे, रिझल्टमध्ये एक नंबर. एका फवारणीत एवढा आलेला आहे, बघू शकता पानं वगैरे कळी.
आज बघू शकतोय आपण गुडघ्याच्या लेवलच्या आसपास प्लॉट आहे.
हा
सेटिंग पण चांगल्या पद्धतीने आहे. ह्याच्यानंतर आपण दुसरी परत फ्लॉवरिंग स्टेजमध्ये रिबुस्टर आणि कॅल्शियमचा स्प्रे घेणार आहे.
आता हे शेजारी तुमचे शेतकरी दादा आहेत, तुम्हाला काय वाटतंय हे प्लॉट बघून?
प्लॉट एकच नंबर आलेला आहे, रिझल्ट चांगला आहे प्रॉडक्टचा.
पण आम्ही वापरणार.
प्रत्येक वर्षी तुम्ही घेताय, पण ह्या वर्षी हे वापरल्यामुळे थोडंसं तुम्हाला
हां हां, म्हणजे काळोखी वगैरे चांगले, पानात रुंदी झाली आता चांगले आहे.
फरक झाला बराच आहे. पानाचं.
शेंगाची संख्या वाढली.
ओके. धन्यवाद. तुम्ही जे तुमचे अभिप्राय आमच्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवला त्याबद्दल आम्ही कंपनीच्या माध्यमातून तुमचे आभार व्यक्त करत आहोत. धन्यवाद.